नमस्कार मित्रांनो, सायन्समधला आपण एक महत्त्वाचं चॅप्टर बघतोय. खरं तर याला महत्त्वाचं म्हणावं की नाही म्हणावं हा माझ्या समोरचा पण प्रश्न. तुम्ही विचार करत असाल की सर असं का म्हणताय, तर याच्या मागे कारण असं आहे की आत्तापर्यंत आयोगाने या चॅप्टरवरती खूप जास्त प्रश्न नाही विचारलेले. कधी कधी आयोग प्रश्न विचारतो. 2011 पासनं जर आपण टिल 2023 पर्यंत जर विचार केला तर हार्डली 4 ते 5 प्रश्न या चॅप्टरवरती विचारलेले आहेत. म्हणून हा खूप महत्त्वाचा चॅप्टर नाही आहे, पण आपलं एक स्ट्रॅटेजी असते की तो महत्त्वाचा असो किंवा नसो, आतापर्यंत आयोगाने जे जे विचारले ॲटलिस्ट त्याच्या रिलेटेड जी महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे ती आपण छानपणे करून घेतो. म्हणून ह्या चॅप्टरच्या खूप डेप्थमध्ये न जाता आपण जी कामाची गोष्ट आहे, जे आतापर्यंत आयोगाने विचारलेले आहे, PYQ related जे विचारलेले आहे ते आपण ॲटलिस्ट या चॅप्टरमध्ये कव्हर करणार आहोत, जेणेकरून जर प्रश्न आला चुकून तर तो आपल्या बरोबर यायला पाहिजे. जो हाडांचा अभ्यास आहे, Human Skeleton System नावाचं हे चॅप्टर आहे, ज्याच्यामध्ये आपण मानवी शरीरामध्ये असणारी जे हाडं आहेत, जे बोन्स आहेत, त्याचा आपण अभ्यास खरं तर ह्या चॅप्टरमध्ये करतो. हाडांच्या अभ्यासाला काय म्हटलं जातं हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, येऊ शकतो. तर हाडांच्या अभ्यासाला ऑस्टिओलॉजी असं म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं, हाडांच्या अभ्यासाला काय म्हणतात तर ऑस्टिओलॉजी असं म्हटलं जातं. असा एक प्रश्न आला होता की सेलच्या अभ्यासाला काय म्हणतात, तर सेलच्या अभ्यासाला सायटोलॉजी असं म्हटलं जातं. जे टिश्यू आहेत त्या टिश्यूच्या अभ्यासाला हिस्टोलॉजी असं म्हटलं जातं. हे आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं. जे आपलं शरीरामध्ये जे रक्त असतं, जे ब्लड असतं, त्याच्या अभ्यासाला हेमॅटोलॉजी असं म्हटलं जातं. त्याचबरोबर थॅलोफायटा जे आहेत, थॅलोफायटा, तर थॅलोफायटाच्या अभ्यासाला फायकोलॉजी असं म्हटलं जातं, फायकोलॉजी असं म्हटलं जातं. आणि जे ब्रायोफायटा असतात, आता तुम्हाला हे माहित नाही, थॅलोफायटा ब्रायोफायटा वनस्पतीशास्त्र नावाचं चॅप्टर ते आपण घेऊ, त्यामध्ये तुम्हाला हे कळेल. आणि ब्रायोफायटाच्या अभ्यासाला ब्रायोलॉजी असं म्हटलं जातं. तर हे छानपणे पाठ करायचं, मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आता, तर हे छानपणे लिहून घ्या आणि हे पाठ करा, ठीक आहे. तर जे हाडं आहेत त्या हाडांच्या अभ्यासाला काय म्हटलं जातं, तर तुम्हाला उत्तर सांगता आलं पाहिजे की सर हाडांच्या अभ्यासाला ऑस्टिओलॉजी असं म्हटलं जातं. मानवी शरीराच्या जर वजनाचा जर विचार केला तर 18% वजन हे आपल्या शरीरामध्ये हाडांचं आपल्याला पाहायला मिळतं.
जे अर्भक असतं, एका वर्षापर्यंतचं जे बाळ असतं, त्याच्या शरीरामध्ये जवळपास 270 हाडं आपल्याला मिळतात आणि जे प्रौढ माणसं असतात, या प्रौढ माणसांमध्ये जवळपास 206 हाडं असतात. याचा अर्थ अर्भकामध्ये जास्त हाडं असतात कम्पॅरेटिव्हली प्रौढ माणसांच्या. तर हा स्टेट बोर्डमध्ये आकडा दिलाय म्हणून मला वाटतं हा पाठ असावा. अर्भकामध्ये 270 हाडं असतात आणि प्रौढ व्यक्तीमध्ये जवळपास 206 हाडं असतात. जर आपल्या शरीरामध्ये हाडांचा जर आपण विचार केला तर या हाडांना आपण दोन प्रकारे वर्गीकृत करू शकतो. अपेंडिक्युलर स्केलेटन सिस्टम आणि ॲक्झियल स्केलेटन सिस्टम या प्रकारे आपण त्याचं दोन भागांमध्ये वर्गीकरण करतो. अपेंडिक्युलर मध्ये नेमकं काय येतं, तर जे आपले हात असतात, आपले जे पाय असतात, यांच्या संबंधित जे हाडं असतात, हातांचे पायांचे जे हाडं आहेत त्या अपेंडिक्युलर स्केलेटन सिस्टम मध्ये आपण त्याचा अभ्यास करतो किंवा अपेंडिक्युलर स्केलेटन सिस्टम मध्ये हातांच्या आणि पायांचे रिलेटेड हाडं येतात. आणि जवळपास अपेंडिक्युलर सिस्टम म्हणजे हातांच्या आणि पायांच्या संबंधित 126 हाडं मानवी शरीरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ॲक्झियल स्केलेटन सिस्टम याच्यामध्ये कवटी असेल किंवा छातीचा जो पिंजरा आहे तो छातीचा पिंजरा असेल, पाठीचा कणा आहे, या तिघांच्या रिलेटेड जे हाडं आहेत ते ॲक्झियल स्केलेटन सिस्टम मध्ये येतात आणि याचे जवळपास 80 हाडं आपल्या मानवी शरीरात पाहायला मिळतात. अपेंडिक्युलर मध्ये हातपाय आणि 126 हाडं, ॲक्झियल मध्ये कवटी, छातीचा पिंजरा आणि पाठीचा कणा आणि जवळपास याच्यामध्ये 80 हाडं येतात. आत्ताच्या इथून पुढच्या 5 मिनिटांमध्ये आपण अपेंडिक्युलरचा अभ्यास करणार आहोत आणि या अपेंडिक्युलर वरती MPSC ने याच्या अगोदर प्रश्न विचारलेत आणि हा तुमचा इथून पुढचा जो मुद्दा आहे हा कामाचा, म्हणजे वरचं पण कामाचाच आहे आणि आता हा मुद्दा खरं तर आयोगाने विचारलेला मुद्दा आहे, यावरती आयोगाने प्रश्न विचारले. मग अपेंडिक्युलर मध्ये आपण बघितलं की सर हातांच्या आणि पायांच्या रिलेटेड आपण याच्यामध्ये अभ्यास करतो. जो आपला हात असतो या हातामध्ये आपला जो दंड असतो ह्या दंडामध्ये ह्युमेरस नावाचं हाड असतं. या ह्युमेरस वरती आयोगाने प्रश्न विचारलाय. तर ह्युमेरस कुठं असतो, मांडीमध्ये एका दंडामध्ये? तर हा ह्युमेरस आपल्या दंडामध्ये, शरीरात दंडामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ह्या दंडापासून हा जो आपला कोपर असतो ह्या कोपरापासून या हाडाचं दोन भागांमध्ये विभाजन होतं. एक हाड आपल्या अंगठ्याकडे जातं आणि त्याला रेडियस नावाने ओळखलं जातं. दुसरं जे हाड आहे ते आपल्या करंगळीकडे जातं आणि त्याला उलना नावाने ओळखलं जातं. तर तुला हे लक्षात असायला पाहिजे, ह्युमरस दंडामध्ये असतं, अंगठ्याकडे जाणारं रेडियस असतं आणि करंगळीकडे जाणारं उलना असतं. यावरती प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे हे तुला छानपणे कळायला पाहिजे. आपला जो पाय असतो बाळा, ह्या पायामध्ये जी मांडी आहे ह्या मांडीमध्ये फिमर नावाचं हाड असतं आणि यावर देखील आयोगाने प्रश्न विचारला. बघ इथं लिहिलंय मी ASK. आपल्या मांडीमध्ये फिमर नावाचं हाड असतं आणि तुला विचारतात की शरीरातलं सर्वात लांब आणि सर्वात मजबूत हाड कोणतं, तर त्यावेळेस तुला उत्तर देता आलं पाहिजे की आपल्या शरीरातलं मांडीमधलं जे फिमर नावाचं हाड आहे ते आपल्या शरीरामध्ये सगळ्यात लांब आणि सगळ्यात मजबूत हाड असतं.
आणि आपला जो कोपरा नाही, जो आपली जी वाटी असते, गुडघा असतो, या गुडघ्यापासनं परत त्याचे दोन भागांमध्ये विभाजन होतं. त्यातला एक भाग टिबिया नावाने ओळखला जातो आणि दुसरा भाग फिबुला नावाने ओळखला जातो. जो टिबिया नावाचा भाग आहे ना बाळा, तो आतला भाग असतो, आपल्या पोटरीतला आतला भाग असतो, तो टिबिया नावाने ओळखला जातो आणि पोटरीतला जो बाहेरचा भाग असतो तो फिबुला नावाने ओळखला जातो. हे सगळं पाहत असताना जो आपला घोटा आहे, हा घोटापाशी जे हाडं असतात त्या हाडांना टार्सल्स नावाने ओळखलं जातं. तर हे टार्सल्स कुठे असतात, तर ते घोट्याचे हाडं असतात, हे तुला सांगता आलं पाहिजे. ठीक आहे. आपल्या मांडीमधलं सगळ्यात मोठं हाड कोणतं? फिमर. हेच शरीरातलं सगळ्यात लांब, सगळ्यात मजबूत हाड असतं. आतल्या भागाला टिबिया आणि बाहेरच्या भागाला फिबुला असं म्हटलं जातं. टार्सल म्हणजे काय, तर घोट्याच्या हाडांना टार्सल असं म्हटलं जातं. आपल्या तळहाताचा जर आपण विचार केला, आपल्या तळपायाचा जर आपण विचार केला, तर आपल्या हातात आणि तळपायामध्ये प्रत्येकी 5-5 हाडं आपल्याला पाहायला मिळतात. तळहातात पण 5 हाडं असतात आणि आपला जो तळपाय, ह्या तळपायात देखील आपल्याला 5 हाडं पाहायला मिळतात. तळहाताला काय म्हटलं जातं असा प्रश्न येऊ शकतो, किंवा तुला एक सुंदर प्रश्न विचारला जाऊ शकतो की मेटाकार्पल म्हणजे काय किंवा मेटाटार्सल म्हणजे काय. तर मेटाकार्पल म्हणजे आपल्या तळहातातील हाडं असतात आणि मेटाटार्सल म्हणजे आपल्या तळपायातली हाडं असतात. कार्पल जर म्हटला तर आपल्याला हात आठवला पाहिजे आणि टार्सल जर म्हटला तर आपल्याला पाय आठवला पाहिजे. मेटाकार्पल तळहातातील हाडं, मेटाटार्सल पायातील हाडं. प्रत्येकी किती हाडं असतात? तो तळहातात 5, तळपायामध्ये 5. गुडघ्याची जी वाटी असते तिला छान भाषेमध्ये, इंग्लिशमध्ये त्याला सायन्स लँग्वेजमध्ये निबोन असं म्हटलं जातं किंवा त्याला पॅटेला असं म्हटलं जातं. आणि हा पॅटेला सुद्धा प्रश्न सोडवत असताना आपल्याला माहिती असावा लागतो. तर पॅटेला म्हणजे काय लक्षात ठेवा, जी गुडघ्याची वाटी असते तिला पॅटेला असं देखील म्हटलं जातं. पिक्टोरल गर्डल नावाचा एक शब्द आहे, नावाचा एक हाड आहे, त्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, महत्वाचं आहे. पिक्टोरल गर्डल म्हणजेच काय, जो आपला पाठीच्या खुब्यामधला जो स्कॅपुला नावाचा हाड आहे, पाठीच्या कण्यामध्ये स्कॅपुला असतो आणि ज्या आपलं क्लॅरिकल म्हणजे जे कॉलर बोन असतं, ह्या पाठीच्या खुब्यातील स्कॅपुला आणि हे जे कॉलर बोन आहे ह्या दोघांना एकत्रितरित्या पिक्टोरल गिर्डल असं म्हटलं जातं, पिक्टोरल गर्डल असं म्हटलं जातं. पिक्टोरल गर्डल काय असं म्हणतात? पाठीच्या खुब्यातील स्कॅपुला आणि क्लॅरिकल म्हणजे जे कॉलर बोन आहे <clears throat> ह्या दोघांना एकत्रितरित्या पिक्टोरल गर्डल असं म्हटलं जातं. आपल्या मणक्यामध्ये टोटल किती हाडं असतात? छान प्रश्न येऊ शकतो बघा. मणक्यामध्ये जवळपास 26 हाडं असतात. पाठ कर, मणक्यात किती हाडं असतात? 26. खरं तर ह्या जो मी चार्ट दिला खाली हा पाठ करायची आवश्यकता नाहीये, पण जर तुझ्या लक्षात राहत असेल तर तू लक्षात ठेवून घेऊ शकतो. ज्या आपल्या मणक्यामध्ये किती हाडं असतात हे पाठ करून ठेव. आपल्या मणक्यामध्ये किती हाडं असतात? तर आपल्या मणक्यामध्ये 26 हाडं असतात.
त्यापैकी मानेमध्ये 7 हाडं असतात, छातीमध्ये 12 हाडं असतात, कमरेत 5 हाडं असतात, त्रिकास्थाचं एक हाड असतं आणि माकड हाडाचं एक हाड असतं. असं 7 आणि 5 जर विचार केला तर 19 आणि 5 24, 25 आणि 26 असे 26 हाडं आपल्या पाठीच्या मणकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आता जो मुद्दा मी तुला सांगणार आहे त्या मुद्द्यावरती या अगोदर प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळं तो तुला छानपणे जमायला पाहिजे. कानामध्ये किती हाडं असतात? तर लक्षात घे, कानामध्ये 3 हाडं असतात. हं, कानात किती हाडं असतात? 3. ज्यावेळेस आपल्याला फोन येतो आणि फोन आल्यानंतर आपण एक असा मोबाईल असतो, तो मोबाईल फोन आपण कानाला लावतो आणि बोलतो, हॅलो, काय काय चाललं, कुठे, रामराम भाऊ, श्याम श्याम. हे करत असताना एक MI चा फोन येतो बघा, MI चा फोन, शोमीचा, त्याला आपण MI चा फोन असं म्हटलं जातं. फेमस फोन आहे म्हणून या ट्रिक्सवरनं ते लक्षात ठेवायचं. आपण फोन कानाला कोणता लावतो? M आणि नंतर आय. या M वरनं एक शब्द तयार होतो मॅलियस आणि या आय वरनं एक शब्द तयार होतो इनकस. तर आपल्या कानामध्ये 2 प्रकारचे हाडं असतात, 3. एक त्यातला मॅलियस येतो, दुसरा इनकस येतो. हे बघितलं, मॅलियस, इनकस, आणि जो तिसरा जो असतो त्याला स्टेप्स असं म्हटलं जातं. आणि यावरती प्रश्न विचारलेला आहे की कानाच्या हाडातला क्रम विचारतात ते. बाहेरून आतमध्ये जात असताना, कानाचे बाहेरून आपण आतमध्ये जाण्याचा ज्यावेळेस प्रयत्न करतो त्यावेळेस आपल्याला पहिलं हाड मॅलियस मिळतं, दुसरं हाड इनकस मिळतं आणि तिसरं हाड स्टेप्स मिळतं. हा क्रम पाठ असावा म्हणून आपल्याला MI चा फोन आणि शेवटला यस हे लक्षात आलं पाहिजे. आणि हे जे कानाचे हाडं असतात या हाडांना काय म्हणतात? तर या हाडांना इयर ऑसिकल्स असं म्हटलं जातं. यावरती आयोगाने प्रश्न विचारलाय की नेमकं कानातले जे हाडं आहेत त्या हाडांना काय म्हणतात? इयर ऑसिकल म्हणतात. हे देखील लक्षात ठेवायचं आणि हा क्रम देखील लक्षात ठेवायचा. आणि कानामधलं सगळ्यात छोटं हाड कोणतं, सगळ्यात लहान हाड कोणतं? तर त्या सगळ्यात लहान हाडाला स्टेप्स असं म्हटलं जातं. हे देखील तुला छानपणे लक्षात ठेवावं लागणार. आपला जो छातीचा पिंजरा असतो तो खरं तर बरगड्यांनी बनलेला असतो आणि आपल्या छातीच्या पिंजऱ्यामध्ये बरगड्यांच्या 12 जोड्या असतात, बरोबर. म्हणजे एकूण बरगड्या किती झाल्या? तो एकूण बरगड्या झाल्या 24. ठीक आहे. आता इथपर्यंतच खरं तर तुला पाठ असायला पाहिजे. इथपर्यंत तू लक्षात ठेव की छातीचा पिंजरा असतो, त्याच्यामध्ये बरगड्यांच्या 12 जोड्या असतात. याचा अर्थ बरगड्या किती? 24 असतात. आधी एवढं पाठ कर. जर वरचं लक्षात राहिलं, वरचं जर छानपणे पाठ झालं तुझं, मग ह्या खालच्या गोष्टी लक्षात ठेवायचा विचार कर, बरोबर. 7 पर्यंतच्या ज्या जोड्या असतात त्यांना खऱ्या जोड्या असं म्हटलं जातं. 8वी, 9वी, 10वी ज्या बरगड्यांच्या जोड्या आहेत त्यांना खोट्या बरगड्या असं म्हटलं जातं. 11वी आणि 12वी जे बरगड्या आहेत त्यांना तरंगणाऱ्या बरगड्या असं म्हटलं जातं. मी काय म्हटलं, अगोदर इथपर्यंत पाठ कर, फक्त 12 जोड्या आणि 24 बरगड्या येतात हे पाठ कर. हे झाल्यानंतर मग तुला आतमध्ये जायचं. खऱ्या बरगड्या किती असतात? तर 7 पर्यंत खऱ्या बरगड्या असतात. 8वी, 9वी, 10व्या बरगड्यांना खोट्या बरगड्या म्हणतात. 11वी, 12व्या बरगड्या ज्या आहेत त्यांना तरंगणाऱ्या बरगड्या म्हणतात.
आता ह्या खऱ्या बरगड्या का बरं म्हणायचं? कारण याचं असं आहे की हा जे आपल्या छातीमधलं जे महत्वाचं मधलं जे हाड आहे, या मधल्या हाडाला स्टर्नम असं म्हटलं जातं किंवा त्याला टाय बोन असं देखील म्हटलं जातं. मग याच्यापासनं खऱ्या ज्या बरगड्या आहेत ना, ते याच्यापासनं असतात, याला टच असतात त्या. अशा 7 बरगड्यांच्या जोड्या आपल्याला पाहायला मिळतात. 8वी, 9वी आणि 10वी ह्या ज्या बरगड्या आहेत, ह्या आपली ह्या ज्या 7 बरगड्या आहेत ना, यांनाच लागून त्या बरगड्या असतात, यांनाच अशा चिटकून त्या बरगड्या पुढे प्रोव्हाइड झालेल्या असतात आणि म्हणून यांना खोट्या बरगड्या म्हणतात. आणि ह्या ज्या सॉरी, इथं माझ्याकडनं एक चुकलं की ह्या बाकीच्या बरगड्यांना नसतात. ह्या 7वी जी बरगडी आहेत, ह्या 7व्या बरगडीपासून पुढच्या 8वी, 9वी, 10वी ही जी बरगडी आहेत, ह्या 7वी बरगडीला कनेक्टेड असल्यामुळं हिला खोटी बरगडी असं म्हटलं जातं. 11वी आणि 12वी बरगडी हिला तरंगणाऱ्या बरगड्या म्हणतात, कारण त्या पाठीच्या कण्याला, पाठीचा जो कणा आहे आपला, त्या पाठीच्या कण्याला कनेक्टेड असतात. अगोदर वरचं पाठ करायचं, मग खालच्या मुद्द्याकडे जायचं. आता हे जे मुद्दे आहेत हे परीक्षेला विचारलेले नाही आहेत, पण मी व्हॅल्यू ॲडिशन म्हणून तुम्हाला देतोय की डोक्यामध्ये एकूण किती हाडं असतात. तर डोक्यामध्ये आपले 29 हाडं असतात टोटल. त्यापैकी कवटीमध्ये 8 हाडं असतात. आपला जो सुंदर चेहरा असतो, या चेहऱ्यामध्ये 14 हाडं असतात. कानामध्ये ह्या कानात 3 आणि त्या कानात 3 असे टोटल 6 हाडं असतात. बघा इथं बघितलं ना आपण, कानामध्ये हाडं, मॅलियस, इनकस आणि स्टेप्स बघितलं आपण. आणि मानेमध्ये एक हाड असतं, त्याला हायोइड असं म्हटलं जातं. हायोइड, HYOID, hyoid असं म्हटलं जातं. प्रोनाऊन्सिएशन तुम्ही करून घ्या. तर डोक्यात किती हाडं असतात आधी एवढं पाठ करा की 29 हाडं असतात. आणि हे जर लक्षात राहिलं तर मग खालचं पाठ करायचं. त्यापैकी कवटीत 8, चेहऱ्यात 14, मानेमध्ये एक हवॉइड आणि कानामध्ये असे 6, असे हे सगळे जर ऍड केले तर आपल्या डोक्यामध्ये 29 हाडं आपल्याला पाहायला मिळतात. सांध्यांचे किती प्रकार असतात तो? तर बरेच प्रकार असतात. आपल्यासाठी हिंज आणि बॉल अँड स्केलेटन आणि ग्लाइंडिंग असे 3 जे सांधे आहेत ते आपल्यासाठी महत्वाचे आहेत. विचारलेला नाहीये ह्या घटकावरती प्रश्न, पण जर पडला तर आपल्याला ते माहित असावं. सांध्यांचे प्रकार किती? तर हिंज नावाचा सांधा, बॉल आणि स्केलेटन, बॉल आणि सॉकेट, सॉरी हिंज, बॉल आणि सॉकेट, आणि तिसरं येतो ग्लाइंडिंग. ग्लाइंडिंग म्हणजे काय? सरकता. आपलं जे मनगट असतं, या मनगटामध्ये ग्लाइंडिंग नावाचा सांधा असतो. ग्लाइंडिंग बघा, हे मनगट आणि इकडं असा हात, इथून हे सरकत राहत म्हणून याला ग्लाइंडिंग सांधा असं म्हटलं जातं. हाइंज किंवा हिंज तुमच्या प्रकारे प्रोनाऊन्सिएशन करून घ्या. हा जो सांधा आहे हा 180 डिग्रीलाच फक्त मुवमेंट करत असतो. बॉल आणि स्केलेटन किंवा बॉल आणि सॉकेट जो सांधा आहे हा 300 डिग्रीला गोल गोल गरका मारतो, म्हणजे हा पूर्ण असं गोल गोल फिरतो.
त्यापैकी जर आपला खांद्यापासून जर विचार केला, हा जो खांद्याचा जो सांधा असतो, असा एखादा माणूस आहे, समजा आपण असा माणूस काढला आणि त्याचा हा जो खांदा आहे हा गोल गोल असं फिरतो बघा तो हात, कारण हा हात गोल गोल फिरतो म्हणजे हा जो खांद्याचा जो सांधा आहे हा पूर्ण गोल गोल फिरू शकतो, म्हणजे 360 डिग्री तो फिरू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर जो हिंज किंवा हिंजमध्ये 180 डिग्रीला हा जो कोपर आहे किंवा गुडघा आहे हा गोल गोल नाही फिरवू देत बघा. आपण एक तर त्याला पूर्ण जो हात मांडी किंवा जो गुडघ्यापासून हा जो तळपाय हा आपण पूर्ण कमरेपर्यंत आणू शकतो आणि एकदा सरळ करू शकतो, बरोबर. म्हणजे कोपर आणि गुडघा हा फक्त 180 डिग्रीमध्ये आपण मुवमेंट त्याची करू शकतो, त्याला हिंज नावाचा सांधा म्हणतात. आपल्या खांद्याचा जो सांधा आहे हा आपण पूर्ण गोल गोल फिरवू शकतो, त्याला बॉल आणि सॉकेट नावाचा सांधा असं म्हटलं जातं. मनगटाचा जो सांधा येतो त्याला ग्लाइंडिंग सांधा असं म्हटलं जातं. ठीक आहे. तर हे जे दोन मुद्दे आहेत यावरती प्रश्न नाही आलेले ह्या तीन मुद्द्यांवरती, पण थोडंसं व्हॅल्यू ॲडिशन माहिती असावं म्हणून ते आपण घेतलंय. आता हा जो मुद्दा मी तुम्हाला सांगतोय ह्या मुद्द्यावरती आयोगाने प्रश्न विचारलेला आहे, राज्यसेवेला विचारलाय मे बी, त्यामुळं हे तुला माहिती असायला पाहिजे. ठीक आहे. बघा आता आपले जे हाडे आहेत त्याचे काही प्रकार पडतात. एक म्हणजे शॉर्ट बोन, दुसरं येतं लॉंग बोन, तिसरं येतं फ्लॅट बोन, चौथं येतं इरेग्युलर बोन आणि पाचवं येतो सिसेमॉइड बोन. सिसेमॉइड बोन असे हाडांचे 5 प्रकार येतात. ठीक आहे. Short bone, long bone, flat bone, irregular bone आणि सिसेमॉइड बोन. तर शॉर्ट बोनचं काय काम आहे, तर हे जे यांचं काय काम आहे ह्या कामावरती प्रश्न आलाय. शॉर्ट बोन तुमच्या शरीराला स्थिरता देण्याचं काम करतं, त्याचबरोबर तुमची जी हालचाल आहे ती हालचाल देखील मेंटेन करण्याचं काम करतं. लॉंग बोन काय करतो, तुमचं जे वजन आहे त्या वजनाला आधार देण्याचं काम करतं आणि तुमच्या शरीरामध्ये हालचाल मेंटेन करण्याचं काम करतो. फ्लॅट बोन काय करतो, तर तुमच्या अवयव जे आहेत शरीरामध्ये त्या अवयवांचं संरक्षण करण्याचं काम हा फ्लॅट बोन करत असतो. इरेग्युलर जो बोन आहे तो नाजूक अवयवांचं संरक्षण करण्याचं काम करतो आणि सिसेमॉइड नावाचा बोन आहे हा तुमच्या स्नायूंना दबावापासून वाचवण्याचं काम करतो. ठीक आहे. शरीराला स्थिरता कोण देतं? Short bone. वजनाला आधार कोण देतं? Long bone. अवयवांचं संरक्षण कोण करतं? Flat bone. नाजूक अवयवांचं संरक्षण कोण करतं? Irregular bone. आणि दबावापासून संरक्षण स्नायूंचं कोण करतं? तर सेसमॉइड बोन. आता हे जे वर्क आहे याचं काम काय, तर ह्या कामांवरती आयोगाने प्रश्न विचारलाय. मग कधी जर प्रश्न विचारायचा जर ठरला तर यांच्यामध्ये नेमकं काय काय येतात यावरती पण आयोग प्रश्न विचारू शकतं. पण सुरुवातीला हे पाठ करायचं नाही, हे वाचत राहायचं.
शॉर्ट बोन म्हणजे शरीराला स्थिरता द्यायचं. याच्यामध्ये नेमके कोणते हाडं येतात? तर कार्पल आणि टार्सल नावाचे जे हाडं आहेत हे तुमच्या शरीराला स्थिरता देण्याचं काम करतात, हे शॉर्ट बोन मध्ये येतात. लॉंग बोन वजनाला आधार देतं. मग याच्यामध्ये ह्युमेरस, फिमर, रॅडियस आणि उल्ना हे जे चार हाड आहेत हे हाडं तुमच्या वजनाला स्थिरता देण्याचं काम करतात, म्हणून हे लॉंग बोन मध्ये येतात. अवयवांचं संरक्षण करण्याचं काम स्टर्नम, क्रॅनियम आणि रिब्स करतात. हे तुमच्या अवयवाला संरक्षण देण्याचं काम करतात आणि म्हणून हे फ्लॅट बोन मध्ये येतात. व्हर्टेब्रा हा इरेग्युलर बोनचा प्रकार आहे व्हर्टेब्रा, आणि हा नाजूक अवयवांचं संरक्षण करतो. पॅटेला तुमच्या स्नायूंना दबावापासून वाचवण्याचं काम करतो आणि म्हणून हा सिसेमॉइड बोनचा प्रकार आहे. आयोगाने विचारलंय म्हणून आपण हे छानपणे इथं घेतलंय. प्रश्न यावरती एक तर रिपीट होऊ शकतो, अन्यथा या मुद्द्यावरती प्रश्न पडू शकतो. आता हाडांच्या बद्दल काही व्हॅल्यू ॲडिशनला तुला मुद्दे माहिती असावे म्हणून आपण थोडंसं आणखी काहीतरी बघतोय व्हॅल्यू ॲडिशन मध्ये. हाडांमध्ये आपल्या कॅल्शियम असतं बाळा, सगळ्यांना माहिती आहे. मॅग्नेशियम देखील आपल्या हाडांमध्ये असतं आणि त्याचबरोबर फॉस्फरस सुद्धा आपल्या शरीराच्या हाडामध्ये साठवलेलं असतं. जेव्हा जेव्हा आपल्या शरीरातलं कॅल्शियम कमी पडतं त्यावेळेस आपल्या रक्तामधलं, आपल्या शरीरामध्ये जेव्हा जेव्हा कॅल्शियम कमी पडतं तेव्हा आपल्या रक्तामध्ये हाडांमधून ब्लडमध्ये कॅल्शियम सोडलं जातं. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जेव्हा कॅल्शियमची कमतरता भासते त्यावेळेस आपलं शरीर काय करतं, जे आपले हाडं असतात त्या हाडांमधलं कॅल्शियम काढून घेण्याचं काम करतं. म्हणजे हाडांमधलं कॅल्शियम हे ब्लडमध्ये मिक्स होतं आणि मग आपल्या हाडांमधलं कॅल्शियम संपायला लागतं आणि मग आपले हाडं कमकुवत व्हायला लागतात. आपल्या शरीरामध्ये जे जॉईंट्स आहेत, जिथं जिथं तुम्हाला जॉईंट सापडतील त्या प्रत्येक जॉईंट्समध्ये सायनोव्हियल फ्लुइड असतं, सायनोव्हियल नावाचं फ्लुइड असतं. आणि ज्यावेळेस आपल्या ह्या जॉईंट्स मधलं, म्हणजे ज्याला आपण जॉईंट्स मराठीमध्ये अल्प सांधा म्हणतो, तर आपल्या ह्या जॉईंट्स मधनं जे सायनोव्हियल नावाचं फ्लुइड असतं, जर हे आपल्या शरीरामध्ये कमी पडलं, त्याच्या आपल्या शरीरामध्ये त्याची डेफिशियन्सी जर झाली तर आपल्याला ऑस्टिओआर्थेरिस नावाचा रोग होतो, ज्याच्याने हाडं एकदम कमकुवत झालेले असतात. ऑस्टिओआर्थरायटिस असं त्याचं प्रोनाऊन्सिएशन आहे. ऑस्टिओआर्थरायटिस नावाचा रोग कधी होतो यावरती प्रश्न येऊ शकतो. ज्यावेळेस आपल्या शरीरामध्ये जॉईंट्सला कनेक्ट करण्यासाठी किंवा जॉईंट्सच्या आसपास सायनोव्हियल नावाचं फ्लुइड असतं, हे ज्यावेळेस कमी पडतं त्यावेळेस ऑस्टिओआर्थरायटिस नावाचा जो डिसीज आहे हा माणसाला होतो. सायनोव्हियल नावाचं जे फ्लुइड आहे याच्यामध्ये विस्कोसिटी असते आणि हे विस्कोसिटी का बरं असते तर याच्या मागे कारण आहे, याच्यामध्ये हायलुरोनिक नावाचं जे ॲसिड आहे, हायलुरोनिक नावाचं जे ॲसिड आहे याच्यामुळे हे जे सायनोव्हियल फ्लुइड आहे याच्यामध्ये विस्कोसिटी आपल्याला पाहायला मिळते.
तर लक्षात असू द्या, जॉईंट्समध्ये कोणतं फ्लुइड आहे? सायनोव्हियल. कमी पडलं तर काय होतो? तर ऑस्टिओआर्थरायटिस नावाचा डिसीज होतो. याला विस्कोसिटी कोणामुळं असते? तर हायलुरॉनिक ऍसिड जे आहेत यामुळं हे जे फ्लुइड आहे याला विस्कोसिटी असलेले आपल्याला पाहायला मिळते. आपल्या मानवाच्या हाडामध्ये कॅल्शियम 90% असतं, कॅल्शियम फॉस्फेट याचं प्रमाण 60% असतं आणि कॅल्शियम कार्बोनेट जे आहेत ते काही प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं. पाठ करायचं नाही, फक्त वाचायचं. हात आणि पाय, पूर्ण हातापायाचा जर विचार केला तर प्रत्येकी 30 हाडं पाहायला मिळतात. पूर्ण हातामध्ये 30 हाडं असतात, पूर्ण पायामध्ये 30 हाडं असतात. ज्या आपल्या शरीरामध्ये जे लॉंग बोन असतं म्हणजे काय, मोठं जे हाड असतं याच्या टोकाला अस्थिमज्जा असते. लक्षात घ्या, मज्जा आपली मज्जा नाही, ही अस्थिमज्जा असते, जिला इंग्लिशमध्ये बोन मॅरो असं म्हटलं जातं. आपल्या जे लॉंग बोन असतात, मोठी हाडं असतात शरीरातले, त्याच्या टोकाला हाडांची पोकळ जागा असते, तिला बोन मॅरो किंवा अस्थिमज्जा असं म्हटलं जातं. आणि या बोन मॅरोमध्येच म्हणजे पोकळ जागेमध्ये रक्ताच्या ज्या पेशी असतात, ज्याला तुम्ही RBC, WBC आणि प्लेटलेट्स म्हणतात, ह्या पेशींची निर्मिती ह्या बोन मॅरोमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते. दोन महत्वाचे रोग आहे, त्यातला एक येतो स्पॉन्डिलायटिस. आता स्पॉन्डिलायटिस म्हणजे काय? मणक्यातील जे हाडे आहेत ते वाकले जातात, मग ताट उभं राहता येत नाही, या रोगाला स्पॉन्डिलायसिस असं म्हटलं जातं. आणि मायस्टेनिया ग्रेव्हिस नावाचा एक डिसीज आहे, फार वाईट, फार भयंकर रोग आहे मायस्टेनिया ग्रेव्हिस. माझ्या जवळच्या मित्राला हा डिसीज झालेला आहे, फार भयानक डिसीज आहे मायस्टेनिया ग्रेव्हिस. आपल्या स्वतःच्या प्रतिकार क्षमतेमुळंच आपले जे स्नायू आहेत हे स्नायू अशक्त व्हायला लागतात. आपली जी बॉडी आहे हीच आपली दुश्मन व्हायला लागते. आपल्या शरीराची जी प्रतिकार क्षमता आहे, जी अँटीबॉडी आहे, ही अँटीबॉडीज खरं तर आपलं दुश्मन व्हायला लागते आणि आपल्या स्नायूंना ती अशक्त करते. चालता येत नाही, पळता येत नाही, इतकं भयानक पेन होतं. या रोगाला मायस्टेनिया ग्रेव्हिस नावाचा डिसीज असं म्हटलं जातं. स्पॉन्डिलायटिस मध्ये हाडं वाकली जातात. लॉंग बोन जे असतात त्याच्या एका टोकाला बोन मॅरो असतो, त्याच्यामध्ये ब्लड सेलची निर्मिती होत असते. हाडांमध्ये प्रत्येकी हातपायामध्ये 30 हाडं असतात. कॅल्शियम 90%, कॅल्शियम फॉस्फेट 60% असतं. अशा प्रकारे जे Human Skeleton System नावाचं चॅप्टर आहे हे आपलं संपतं. या ज्या मी महत्वाच्या गोष्टी ज्या सांगितल्या त्या छानपणे पाठ करा. यावरती जर प्रश्न आलाच तर तो प्रश्न बाळा चुकवू देऊ नको. ठीक आहे, प्रश्न येऊ शकतो, जर प्रश्न आला तर हा चुकायला नको. महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या मी बऱ्यापैकी या चॅप्टरमध्ये तुझ्या कव्हर केलेल्या आहेत. Thank you so much.